मित्रांनो, लालबाग म्हटलं की या ठिकाणाहून मोठमोठ्या गणपतींचं आगमन होत असतं, त्यामुळे आज भरपूर गणेश भक्तांची या ठिकाणी वर्दळ असताना दिसते आहे. आणि आजच चिंतामणीचं पण आगमन होणार आहे आणि या आगमनासाठी सर्व जे चिंतामणीचे भक्त आहेत ते सर्व आपल्याला या ठिकाणी जमलेले दिसत आहेत आणि त्याच्या दर्शनासाठी आणि त्याच्या आगमनासाठी या ठिकाणी सर्व हे भक्तगण आज या लालबागमध्ये या भक्तगणांची गर्दी दिसते. मित्रांनो, बघू शकता लालबागची सर्वात मोठी गणेश चित्रशाळा आहे. या चित्रशाळेमध्ये आता आज आपण आलो आहोत आणि आता माझ्यासमोर दिसतोय तो फोर्टचा युवराज. बघू शकता केवढा मोठा हा गणपती आहे, फोर्टचा युवराज. अजून या ठिकाणी आपण मोठमोठे गणपती आहेत ज्या या चित्रशाळेतून जातात, त्या गणपतींचा आपण आज इथे शूट घेणार आहोत. तर बघू शकता आपल्यासमोर फोर्टचा युवराज, या युवराजाचं आगमन होताना दिसतंय. या मंडळाचे सर्व कार्यकर्ते या फोर्टच्या युवराजाचं आगमन करताना आपल्याला दिसत आहेत. बरोबर पोलीस बंदोबस्त पण आहे आणि चांगल्या प्रकारे या मंडळाला सहकार्य आणि मंडळ त्यांना सहकार्य करताना दिसतंय.
मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण धारावीचा सम्राट, हा एक भव्य दिव्य असा गणपतीची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसतोय. धारावीचा सम्राट. थोड्याच वेळात याही गणपतीचं आगमन होणार आहे या कारखान्यातून. या संपूर्ण कारखान्यामध्ये मित्रांनो बघू शकता केवढ्या मोठमोठ्या गणपतींच्या मूर्त्या आहेत. मित्रांनो बघू शकता थोड्याच दिवसात गणेश चतुर्थी सण येऊन ठेपलेला आहे आणि गणपतींचं आगमन होताना आपल्याला दिसतंय. हा गणपती मित्रांनो चार बंगल्याचा राजा आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Konkan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.